नमस्कार, आज आपण बघणार आहोत सप्तचक्रांची माहिती. त्यासाठी आपल्याला त्यांचा क्रम जाणून घ्यावा लागेल. सगळ्यात पहिलं चक्र आहे मूलाधार चक्र, दुसरं स्वाधिष्ठान, तिसरं मणिपूर, चौथं अनाहत, पाचवं विशुद्धी, सहावं आज्ञा चक्र आणि सातव्या आणि शेवटच्या क्रमांकाचं जे चक्र आहे ते सहस्रार चक्र. पहिलं चक्र जे आहे मूलाधार चक्र, ते कुठं स्थित आहे ते आपण पाहू. तर ते आहे मेरुदंडाच्या तळाशी आणि त्याचं जे तत्व आहे ते पृथ्वी तत्व आहे. दुसरं जे चक्र आहे ते आहे स्वादिष्ठाण चक्र, जे लिंगस्थानाजवळ आहे आणि त्याचं जे तत्व आहे ते पाणी किंवा जलतत्व आहे. तिसरं जे चक्र आहे ते मणिपूर चक्र आहे, जे नाभी चक्र म्हणून सुद्धा ओळखलं जातं आणि त्याचा जो तत्वाशी संबंध येतो तो आहे अग्नी किंवा तेज तत्व. त्यानंतर येतं अनाहत चक्र, जे छातीमध्ये असतं आणि ते वायुतत्वाशी संबंधित आहे. त्यानंतर येणारं जे चक्र आहे ते विशुद्ध चक्र, हे कंठामध्ये स्थित असतं आणि याचा संबंध आकाशतत्वाशी आहे. त्यानंतर येणारं जे चक्र आहे ते आहे आज्ञा चक्र, जे भ्रूमध्यामध्ये म्हणजे दोन्ही डोळ्यांच्या मध्यभागी असतं, ते इंद्रियाच्या नियंत्रणाशी संबंधित आहे. त्यानंतर येणारं जे चक्र आहे ते आहे सहस्त्रार चक्र, जे डोक्याच्या शिखरावरती असतं आणि ज्ञान आणि आत्मसाक्षात्कार याच्याशी ते संबंधित असतं.